नमस्कार मित्रांनो, आपल्या या सेक्युलर देशात कधी काय होईल हे सांगता येत नाही, पण ते कुठे होतं आणि कोणाबाबत होतं त्याच्यावर बरेचदा आपल्या सर्वोच्च संस्थेचा निर्णय अवलंबून असतो. कारण हिंदूंबाबत एखादी गोष्ट झाली की निर्णय वेगळा येऊ शकतो, अन्यथा निर्णय वेगळा असू शकतो. आपल्या विधानसभेतील एक धडाडीचे विरोधी पक्षाचे नेते डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मुंब्रा या मतदारसंघामध्ये आज एक असाच प्रकार घडला. आज म्हणजे काल घडला असावा. MM व्हॅली नावाचा तिथे एक गृहसंकुल आहे. तिथे एका माणसाने चिकन मागवलं होतं ब्लिंकिट या ॲपवरून आणि त्याला चिकनच्या ऐवजी डुकराचं मांस म्हणजे पोर्क सॉसेजेस देण्यात आली होती आणि त्यामुळे तो संतप्त झाला. त्यांनी आपल्या समाजातल्या काही लोकांना सांगितलं. त्याच्या कानावर असं पडलं होतं की हा प्रकार गेले 2-3 दिवस सुरू आहे. 2-3 ठिकाणी एका मौलवींना पण त्यांनी चिकन मागितलं तर डुकराचं मांस दिलं आणि इस्लाममध्ये पोर्क हराम आहे. अर्थात ते काही जेवणात दिलं नव्हतं, पाकिट दिलं होतं. म्हणजे डिलिव्हरी चुकीची होती का ऑर्डर चुकीची होती हा विषय आत्ता मी पोलीस काय म्हणतायत ते त्यांच्यावर सोडतो, ते तुम्हाला ऐकवतो. पण मग आपल्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या म्हणून जमाव एकत्र झाला आणि त्यांनी ब्लिंकिटचं जे एक डार्क स्टोअर त्याला म्हणतात, कारण 10 मिनिटात तुमच्या घरी डिलिव्हरी द्यायची कुठल्याही गोष्टीची, तर मग तुम्हाला समाजात ठिकठिकाणी तुमच्या घराजवळ अशी दुकानं असावी लागतात जिथे सगळ्या प्रकारचा स्टॉक असतो. तर ज्या दुकानातून, ज्या गोदामातून हे पाकिट पुरवलं गेलं त्या गोदामाची तोडफोड केली. त्याचे व्हिडिओ उपलब्ध आहेत, तुम्ही यूट्यूबवर शोधू शकता. आणि मीही एक असाच व्हिडिओ बघितला ज्याच्यामध्ये त्या मुस्लिम समाजाने उलट त्या माणसाला असं सांगितलं की आम्ही आहोत म्हणून प्रेमाने वागतोय. हे जर नॉन मुस्लिम म्हणजे थोडक्यात हिंदू समाजाच्या बाबतीत जर झालं असतं तर काय झालं असतं, म्हणजे तुझं कदाचित मॉब लिंचिंग होऊ शकलं असतं, हिंदूंनी तुला ठेचून मारलं असतं, असं ते म्हणाले नाहीत. पण त्याने असं सांगितलं की आम्ही आहोत म्हणून प्रेमाने वागतोय. आणि मग तो जो मॅनेजर आहे ब्लिंकिटचा त्यांनी असं सांगितलं की हे कशामुळे चूक झाली आम्हाला माहिती नाही, पण एक याचा निर्णय म्हणून आम्ही या समाजात म्हणजे या भागामधलं जे स्टोअर आहे त्याच्यातनं आम्ही पोर्क ठेवणारच नाही, म्हणजे कोणाच्या भावना दुखायला नकोत. आता तिथे जे हिंदू ज्यांना खायचं असतं, म्हणजे आता त्याच्याबाबत आदरणीय सुप्रियाताई सुळे एखादी योग्य भूमिका घेऊ शकतील की तिथे ज्या हिंदूंना पोर्क खायचं आहे किंवा जे ख्रिश्चन असतील त्यांना पोर्क खायचं असेल मुंब्र्यात तर त्यांनी काय करायचं याच्याबाबत त्या किंवा स्वतः आव्हाड साहेब अधिक चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करू शकतील. पण त्यांनी हा वाद टाळण्यासाठी निर्णय घेतला की तिथून पोर्क आम्ही हटवू. पोलिसांचं म्हणणं काय आहे ते त्यांच्याच शब्दात ऐकूया.
MM वैली करके एरिया है यहाँ पे, वहाँ पे सुफियान करके एक लड़का है, उसने कुछ फूड पैकेट ऑर्डर किया था. उसमें प्रशुमा का पोर्क सॉसेज करके एक पैकेट उसको आया था. तो उसके कारण यानी वहाँ पे कुछ युवक जमा हुए थे और उन्होंने ऑब्जेक्शन लिया कि ये मुस्लिम एरिया है, यहाँ पे ये चलता नहीं. तो मैनेजर जो है, मैनेजर से भी यानी बुलाया है, वो आया, अभी तक आया नहीं और जो कंप्लेनेंट है वो अभी तक आया नहीं. तो आने के बाद कानूनी कार्रवाई की जाएगी. इसमें ऐसा है कि गलती किसकी यही समझ रही नहीं, क्योंकि जो कंप्लेनेंट है वो आ रहा नहीं. उसने क्या ऑर्डर किया था मोबाइल से वो पता चलेगा. उससे भी बेचारे से गलती से कुछ ऑर्डर गलत हो गई होगी, टाइप अलग हो गया होगा, दिया अलग, या जो वहाँ का मैनेजर है या सर्विस को जो लोग है जो डिलीवरी करने वाले, उनसे भी गलती से कुछ तो भी गलत आया होगा. तो वो जांच चालू है, जिसकी गलती होगी उसके ऊपर ऑफेंस रजिस्टर करेंगे.
बघा, म्हणजे काय झालंय हे अजून कळत नाहीये, कारण ज्याच्या घरी हे पोर्क आलं त्यांनी अजून तक्रारीसाठी तो समोर आलेला नाही. आता आला असेल, म्हणजे गेल्या काही तासात आला असेल तर कल्पना नाही. जी बातमी आली, जे पोलिसांचा जो व्हिडिओ आला ते बघून मी सांगतोय, पण तो स्वतः तक्रारीसाठी पुढे आला नाही. आणि त्यांनी नेमकी काय ऑर्डर केली ब्लिंकिट ॲपवरनं ते नक्की माहिती नाही. म्हणजे चूक त्याच्याकडनं झाली का जे अशा गोडाऊनमधनं जे माल पॅक करतात, कारण तुम्हाला 10 मिनिटात ऑर्डर द्यायची असते तर अनेकदा चूक होऊ शकते. म्हणजे एकाच कंपनीचं चिकनही असेल, मटणही असेल, पोर्कही असेल आणि जो डिलिव्हरी बॉय असेल किंवा जो पॅकिंग करणारा माणूस असेल तो जर खाणारा नसेल तर तो या पाकिटाच्या ऐवजी ते पाकिट कदाचित चुकीने टाकू शकतो. पण पोलीस म्हणतायत त्यांनी त्याची तपासणी करून त्याच्याविरुद्ध कारवाई केली जाऊ शकते. म्हणजे समजा एखाद्या धरून चालला त्या माणसाने चूक केली असेल तर प्रश्न नाही ऑर्डर देताना, पण ज्या सामान भरणाऱ्या माणसाच्या त्याला जर इंग्लिश न कळल्यामुळे किंवा पोर्क कुठलं आणि चिकन कुठलं हे न कळल्यामुळे त्यांनी जर पॅकेट टाकलं असेल त्या ऑर्डरमध्ये तर त्याच्यावरही कारवाई होऊ शकेल. ब्लिंकिटच्या त्या मॅनेजरनी, स्टोअर मॅनेजरनी भूमिका घेतली की वाद नको, हा मुस्लिम बहुल एरिया आहे, त्यामुळे इथे पोर्क उपलब्धच करून द्यायला नको, कशाला उगाच भविष्यात अशा प्रकारच्या गोष्टी व्हायची शक्यता निर्माण करायची. आणि मग अशा प्रसंगात मागे जेव्हा काय काय झालं होतं ते बघितलं तेव्हा त्याबाबत वेगवेगळ्या न्यायालयांनी, लवादांनी दिलेले निर्णय बघून मला धक्का बसला. म्हणजे असंच एकदा झालं होतं की एका व्हेज नॉनव्हेज दोन्ही असलेल्या हॉटेलमधनं एका शाकाहारी कुटुंबानी काहीतरी पदार्थ मागवले, शाकाहारी पदार्थ मागवले आणि त्यात चुकून नॉनव्हेज आलं आणि त्यांनी न तपासता ते खाल्लं आणि मग आपल्या हातून नॉनव्हेज खाल्ल्याचं पाप घडलं किंवा जी काही चूक झाली त्यासाठी त्या रेस्टॉरंटला जबाबदार धरून की मी ऑर्डर व्हेज दिलेली, तुम्ही नॉनव्हेज केली, त्याच्यासाठी मला दंड द्या, म्हणजे तुम्ही नुकसान भरपाई द्या, अशी मागणी त्यांनी केली होती. तेव्हा न्यायालयाने त्यांना सांगितलं होतं की तुम्हाला एवढंच जर शाकाहारी पदार्थ खाण्याचं इच्छा होती तर तुम्ही व्हेज ओनलीमधनं मागवायला हवं होतं, जिथे व्हेज नॉनव्हेज असतं तिकडनं तुम्ही मागवायला नको होतं, कारण व्हेज नॉनव्हेज जिथे दोन्ही असतं तिथे अनेकदा अशा गोष्टी होऊ शकतात. म्हणजे बघा, एखाद्या दुकानात जिथे चिकन, पोर्क, मटण, साबुदाणा, वाटाणा जे काही सगळ्या गोष्टींची पाकिटं असतात त्यात जशी चूक होऊ शकते तशी या रेस्टॉरंटमध्ये येऊ शकते आणि त्यामुळे तुम्हाला कुठली नुकसान भरपाई लागू नये किंवा जी काही तुमचे पैसे फार तर फार परत मिळतील, पण तुमच्या धार्मिक भावना दुखावल्या, तुमचं असं झालं, यासाठी काही फार तुम्हाला कॉम्पेन्सेशन मिळणार नाही. कावड यात्रेच्या वेळेलाही हाच विषय झालेला. अर्थात तेव्हा न्यायालयाने म्हणजे तेव्हा त्या अनेकदा असं झालं होतं की मुस्लिम व्यक्ती हिंदू नावानी दुकानं चालवत होती आणि त्यामुळे अनेकदा लोकांना असं वाटत होतं की जिथे नाव हिंदू आहे म्हणून तुम्ही खायला जाल, कारण लोकांचं उपास असतो किंवा व्रतवैकल्य असतात, काही गोष्टी खायच्या असतात नसतात, आणि त्यामुळे एखाद्या मुसलमानाकडनं म्हणजे त्या मुसलमानाच्या तो खायला करतोय वगैरे हे माहीत नसतं, पण लोकांना जर हिंदू चालीरीती माहिती नसतील, उपासाला तुम्ही तूप वापरता का तेल वापरता का काय वापरता हे त्याला कदाचित माहिती नसल्यामुळे कशाला उगाच घ्या. आणि म्हणून तेव्हा योगी सरकारनी त्या दुकानाचा मालक, त्याचं नाव वगैरे समोर आणायचं, म्हणजे मग लोकांना तो चॉईस राहतो. तेव्हा सगळ्यांनी पुरोगाम्यांनी एवढा थयथयाट केला होता की देशामध्ये धर्माच्या आधारावर फाळणी केली जात आहे, मुसलमानांना आर्थिक दृष्ट्या हद्दपार केलं जात आहे वगैरे वगैरे वगैरे. पण असे दोन चार न्यायालयाच्या निकालांची उदाहरणं आहेत. पण इथे न्यायालय वगैरे प्रकारच नाही, कारण बहुतेक कोणी तक्रार केलीच नाही, लोकांनी जाऊन डायरेक्ट धडा शिकवला. आणि अशा प्रकारे धडा शिकवणं लोकशाही व्यवस्थेमध्ये किती बसतं याच्याबद्दल आपल्याला संकष्टीला मटण खाणाऱ्या नेत्यांनी मार्गदर्शन केलं तर ते अधिक चांगल्या प्रकारे मार्गदर्शन होऊ शकेल. कारण अनेकदा असं असतं की हिंदूंना शिकवताना त्यांचा आवेश पुरोगामित्वाचा असतो, पण मुसलमानांना सांगताना तो त्यांच्या धर्माचा भाग आहे वगैरे अशा प्रकारची भूमिका घेतली जाते. आणि म्हणून हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत सादर करत आहे. म्हणजे याच्यामध्ये चूक कोण बरोबर कोण हा विषय थोडासा दूर ठेवूया. कदाचित परिस्थितीची चूक असावी, कारण आजकाल 10 मिनिटात तुम्हाला डिलिव्हरी द्यायची आणि ती डिलिव्हरी देताना वेळ पाळणं आणि त्याच्यात एखादी नजर चूक होऊ शकते, ऑर्डर करताना चूक होऊ शकते. मला स्वतःला ॲमेझॉनवर आणि गोष्टीतनं एकदा मी शेविंग क्रीम मागवलेलं तर छोट्या शेविंग क्रीमच्या ऐवजी मोठं शेविंग क्रीम आलं, म्हणजे एका अर्थाने त्यांचं नुकसान झालं. मी ह्या मुद्दा त्यांच्या नजरेस आणला की बाबा तू चुकी केलीस, ते परत दे, म्हणजे माझं जे छोटं शेविंग क्रीमची बाटली आहे ती दे आणि मोठी घेऊन जा. तर त्यांनी काय केलं, त्यांनी सरळ आयटम चुकला म्हणून त्यांनी मला ती बाटली परत घेतली नाहीच, पण त्या मी भरलेले पैसेही परत केले.
म्हणजे त्यांचा एकूणच दृष्टिकोन या सगळ्या ई डिलिव्हरी कंपन्यांचा आणि या सगळ्या ई रिटेल कंपन्यांचा दृष्टिकोन वेगळा असतो. पण असं जर झालं तर मग मुस्लिम बहुल भागात पोर्क विकायचंच नाही अशा प्रकारचा निर्णय घ्यायला लावणं त्या स्टोअर मॅनेजरला, याच्याबद्दल देशातले पुरोगामी चिकित्सावादी, विवेकवादी, न्यायवादी वगैरे वगैरेवादी सगळे लोक काहीतरी भूमिका घेतील आणि समाजाला मार्गदर्शन करतील अशी अपेक्षा आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.